नमस्कार सर्वांना, मी श्रद्धा, श्राहुल ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्हाला माहितीच झालंय की आम्ही आलो राशीनला दसऱ्यासाठी आणि राशीनचा दसरा हा कोणाला सांगण्याची गरज नाही आहे की कसा असतो आणि काय प्रकारचा असतो. अजिबात छोटा मोठा उत्सव नाही आहे हा. तर येत्या काही ब्लॉगमध्ये पुढच्या समजेलच तुम्हाला की कसा असतो राशीनचा दसरा, आईसाहेबांची पालखी पूर्ण गावातून कशी फिरते, काय असतं. मलाही एक तर 4 वर्ष झाली आहेत लग्नाला, पण मलाही त्याबद्दल एवढं माहिती नाही आहे. आता हळूहळू एक एक गोष्ट समजतेय. सो मागच्या वर्षी राघव फक्त 3 महिन्यांचा होता. राघव, हे माझं बाबू फक्त 3 महिन्यांचं होतं आणि आता राघव आज पूर्ण 14 महिन्यांचा आहे. लास्ट इयर तो एवढा छोटा असून सुद्धा ना त्याने थोडा सुद्धा त्रास नाही दिला. मला भीती वाटत होती की म्हणजे मोठमोठे फटाक्यांचे आवाज किंवा काही आता बरंच असतं आवाज, मोठमोठे वाद्य वगैरे, पण त्याच्या आवाजाने राघव हो त्याला थोडाही त्रास नाही झाला. उलट त्याने लास्ट इयर सुद्धा खूप एन्जॉय केला आणि यावर्षी तर आता त्याला सगळं समजतंय. हो, जायचंय आपल्याला मंदिरात, हो की नाही? मम्मा, राघव इकडे रे. राघव, श्रद्धा म्हण रे. श्रद्धा. राघव डॉगी कसं करतो? आणि कॅट कशी करते रे बाबू? कॅट कशी करते? कॅट कशी करते? म्याव. <laughs> आम्ही एक एक ॲनिमलचे आता व्हॉइस शिकतोय हळूहळू. आणि ना मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची होती. मी अशी फारशी मोठी नाही आहे की मला आयुष्यात खूप असे अनुभव आलेत किंवा काय, पण जेवढे आलेत त्यातूनच मी बरंचसं काही शिकली आहे. तर ना झालं असं की आपण म्हणजे मला मला असं वाटतं जेव्हा आपण एखादी गोष्ट निस्वार्थपणे करतो ना तेव्हा त्याचं फळ कुठे ना कुठे तरी आपल्याला नक्की भेटतच असतं. आपल्याला जरी वाटत असलं की हे माझ्यासोबत काय असं घडतंय किंवा काय असं होतं, नेहमी माझ्यासोबतच का असं होतं, फळ आपल्याला नक्की भेटतं. तर माझ्या बाबतीत ना असं बरेच वेळेस झाले की मी ना खूप निष्काळजी आहे. म्हणजे निष्काळजी म्हणजे एवढी की माझ्या रिंग्स असतात किंवा माझं मंगळसूत्र असतं की ते मी कुठेही ठेवते, कुठेही ठेवते म्हणजे मला परत लक्षातच राहत नाही मी ते ठेवलंय कुठे, आणि मग पूर्ण शोधाशोध करावी लागते. आणि असंच झालं माझ्या बाबतीत. तर ना झालं असं की हे जे माझं एकदम क्यूटसं मंगळसूत्र आहे हे पल्मोनाचे. आणि इथे म्हणजे लास्ट टाइम आमचं जागरण गोंधळ झालं त्यावेळी कदाचित मी इथेच विसरली असेल, छोट्या बॉक्समध्ये होतं ते. आणि मग मी परत पुण्याला गेलो आम्ही आणि त्यानंतर बरेचसे दिवस उलटून गेले. त्यानंतर बरेचसे कार्यक्रम पण झाले असतील. आणि त्यानंतर मग मला असं वाटलं की एक दिवस मला अचानक आठवलं की मंगळसूत्र आपण एखाद्या कार्यक्रमाला घालावं, असंच काहीतरी कार्यक्रम होता. आणि मग तेव्हा मला असं आठवल्यानंतर मग मी पूर्ण शोधाशोध, पूर्ण शोधाशोध, आणि मी ही गोष्ट कोणालाच नाही सांगितली की हे हरवलंय असं. साहेबांना माझा स्वभाव माहिती झालाय की मी किती निष्काळजी आणि मी काहीही हरवू शकते, त्यामुळे त्यांचा अजिबात माझ्यावरती विश्वास नाही राहिला आता ह्या अशा गोष्टी शोधण्यामध्ये तरी. त्यामुळे मग मला एवढी भीती वाटायला लागली की माझं हे गेलं मंगळसूत्र असं करून. आणि मग मी हा विषय दिलता सोडून की जाऊ दे ठीक आहे, आता हरवलं तर हरवलं, मला ते परत नाही सापडणार. आणि मग आत्ता आम्ही आलो राशीनला, तेव्हा असं झालं की आईंना मी एक फोटो दाखवत होते असंच सहज, आणि तेव्हा मी असं म्हणाले की बघा ना आई, माझे मंगळसूत्रच हरवले. मग तेव्हा आई म्हणाले की हा इथे एक बॉक्स दिसतोय आणि त्यामध्ये असंच एक छोटंसं मंगळसूत्र आहे. बाप रे, माझं एवढं म्हणजे मला असं वाटलं की काय माझा जीव कुठे तेव्हा भांड्यात पडला. मी जेव्हा तो बॉक्स पाहिला, आईने माझ्या हातात दिला, मला एवढा आनंद झाला, म्हणजे मला मी ना शब्दात नाही सांगू शकत. पण म्हणजे मी पूर्ण त्याची आशा सोडून दिली होती की हे हरवलंयच माझ्याकडून मंगळसूत्र असं. आणि जेव्हा आईंनी मला तो बॉक्स दिला हातात, तेव्हा हे असं माझं क्यूटसं मंगळसूत्र मला परत सापडलं. आणि मग मला तो मोह म्हणजे मोह आवरला नाही घालायचा, त्यामुळे मी ते लगेचच वेअर केले. तर अशा काही गोष्टी आहेत, म्हणजे जर आपण कुठेतरी चांगलं काम करत असू तर त्याचं फळ आपल्याला कुठे ना कुठे कोणत्या मार्गातूनही देव देत असतो. आणि त्यामुळे मी कितीही निष्काळजीपणा केला, मला ना गोल्डच्या बाबतीत तरी असं आहे की मी कुठेही काही विसरले ना, ती 10 दिवसांनी होईना किंवा महिन्याभराने असू दे किंवा 6 महिन्यांनी असू दे, पण ती गोष्ट मला परत भेटतेच, माझं अजिबात हरवत नाही काही. तर असा माझा अनुभव आहे. तर मी येताना हेअरकट करून आली आहे. मी एका मिनी ब्लॉगमध्ये दाखवले होते की माझे हेअर्स छान असे त्याला व्हॉल्यूम आला आहे छानसा, त्याची लेंथ छान झाली आहे. तर बरेचसे दिवस झालं मला हेअरकट करायचा होता, पण नेमकं कसा करूयात किंवा काय हे मला समजतच नव्हतं, म्हणून साधा सिंपल एक हेअरकट केला आहे. थोडेसे केस कट केले ना तरी असं वाटतं खूपच जास्त केलं आणि मग ते बॉडीला सूट होत नाहीये तसं वाटतं. कोण आलं रे, कोण आलंय? बाबा आलेत, बाबा तरी गेटच्या बाहेरच आहे, तोरच म्हणतोय बाबा. पांढऱ्या कपड्यांवरून लगेच ओळखतोय काय माहिती बाबाच आहेत म्हणून.
थांबडे थांबडे,
डबक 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 डबक.
काय करतोय रे तू? उठ तिथून, उठ, चल चल, उठ उठ
उठ उठ बाबू, चल, उठ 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 उठ.
उठ चल वाजले संध्याकाळचे 6 आणि मी राघवसोबत दुपारी छान अशी निवांत झोप घेऊन उठली आहे. आत्ता चहा झालाय आणि राघव गेलाय राघवच्या काकीकडे आणि आजीकडे आईंसोबत. तर थोडासा निवांत वेळ भेटला आता. एका ठिकाणी कार्यक्रम होता, त्यामुळे आई बाबा गेले होते बाहेर. सो मग राघवला घरी जास्त वेळ करमत नव्हतं. बाबांची गाडी गेटच्या बाहेर दिसताच लगेचच त्याने सुरू केलं बाबा बाबा. इथूनच त्याला दिसत होते बाबा गेटच्या बाहेर असताना, कारण तो वाटच तेवढी पाहत होता त्यांची. आता आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तर आजचा व्लॉग कसा वाटला आहे मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि माझे असेच व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.